नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे, S G Academyमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक स्पर्धा परीक्षेतील एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तर तो म्हणजे महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे कोणती आहेत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. तर आता आपल्याला पाहायचं आहे की महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे कोणती आहेत. तर पहिलं आहे, एक आहे आंबोली. या आंबोली हे ठिकाण थंड हवेचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर माथेरान नावाचं जे ठिकाण आहे ते आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तिसरं म्हणजे महाबळेश्वर नावाचं जे ठिकाण आहे ते म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर चौदा चौ चौथा जे ठिकाण आहे तो म्हणजे लोणावळा आणि खंडाळा, तो आहे पुणे जिल्ह्यामध्ये. यानंतर पाचवं जो ठिकाण आहे तो म्हणजे पाचगणी, आणि हे पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की पुढचे काही अजून ठिकाण आहेत ते म्हणजे आता त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे चिखलदरा. चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर म्हैसमाळ नावाचं जे थंड हवेचं ठिकाण आहे ते आहे औरंगाबाद उर्फ छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आता तोरणमाळ नावाचं जे थंड हवेचं ठिकाण आहे ते आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे पन्हाळा. आता पन्हाळा हे सगळ्यात थंड हवेचं ठिकाण म्हणजे ते आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की रामटेक. आता रामटेक हे थंड हवेचं ठिकाण आहे, परंतु ते नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आता आपल्याला भीमाशंकर नावाचं थंड हवेचं ठिकाण पाहायचं आहे. भीमाशंकर हे थंड हवेचं ठिकाण पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर इगतपुरी नावाचं जे थंड हवेचं ठिकाण आहे ते आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील बारा थंड हवेची ठिकाणे आणि त्यांचे जिल्हे आपण पाहिले आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.